7 दनेती ये सृष्टी नगरी माही।
हॅलो।
सेवा नाम सप्ताह ये सेवा भायारो लीलामृत आपण सांभळे आणि 7 दनेती अनेक अनेक गामेर हरिभक्त पारायण, ओंदुर विचारेर देवाण घेवाण आपण किदे आणि शेवटेरो आज ये सृष्टी नगरी माही गुरुवर्य योगानंदजी बापू योगीधाम दहीफळ खंदारे येंदूर सुद्धा आगमन वेगे आणि ई नगरी खरोखर धन्य वेगी। चालू करू। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल।
जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल।
सेवालाल भगवान की।
जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल।
जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल।
जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल।
हरि बोल, हरि बोल।
हरि बोल, हरि बोल।
जय जय सेवालाल हरि
बोल रे, जय जय हरि बोल।
सेवालाल
जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल।
जय जय योगानंद हरि बोल रे, जय जय योगानंद हरि बोल। जय जय योगानंद हरि बोल रे, जय जय योगानंद हरि बोल।
जय जय योगानंद हरि बोल रे, जय जय योगानंद हरि बोल।
जय जय
योगानंद हरि बोल रे, जय जय योगानंद हरि बोल।
जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा
रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल।
जगद्गुरु सेवालाल भगवान की रामराव महाराज की जय।
जय।
गुरु योगानंद बापू की
जय।
आभाल आपणे श्रेष्ठी नगरी माही आपणो राहुल भैया लोणीकर इंदूर सुद्धा आगमन वेगे आणि ओंदूर सुद्धा ए ठिकाणी स्वागत करेम आवछ आणि आपण चालू विषय सुरुवात करा करतानी।
<coughs> भाऊ, एक मिनिट फक्त। विजू। आज आपणे ये सप्ताह विशेष करन बापूर दर्शन लेसाळू आपणे भारतीय जनता पार्टी प्रदेश सचिव आणि ये महाराष्ट्रेमच एक आपणे नामेर छबी निर्माण किदे जकोण असे हमार नेहमीच मार्गदर्शक छ आणि हमेन सहकार्य करेवाळा विशेष सहकार्य आणि खरो एक जातेरो न रेताळीन सुद्धा एक बारक्या बाईन कु जपाच जो राहुल भैया लोणीकर हमेन आबेस लगू जप मेलेच। म वो आज प्रथमतः आपणे तांडेम आज आयच करताणी वंदुरो म ग्रामपंचायत व आपण जे आतेर सृष्टी तांडावासी छ वंदुरो म खूप खूप आभार मानू छु। आणि आपणे कमिटीन म एक आपणो नेतृत्व यात आयच करताणी म विनंती करू छु, राहुल भैया लोणीकर येनुरो सत्कार आणि स्वागत आपण करेल। एका युवा नेतृत्व सारू जोरदार टाळी वजायन चावच।
हॅलो।
दोन शब्द मांडा।
अखंड सेवा सप्ताहाच्या निमित्तानं आज आपल्या या पावनभूमीमध्ये योगानंद बापूचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आणि मी येत असतानाच पाहिलं की संबंध सृष्टी तांड्यामध्ये मी आत्तापर्यंत इतक्यांदा आलो बापू, परंतु इतका उत्साह दिसला नाही. घराघरासमोर रांगोळी आणि प्रत्येकाच्या कुटुंबातला सहभाग आपल्या स्वागतासाठी त्या ठिकाणी होता. कालच सेवालाल महाराजांची 286वी जयंती त्या ठिकाणी उत्साहामध्ये साजरी होते. खरं पाहिलं तर रामराव महाराजांचा आशीर्वाद बबनराव लोणीकरांना बापू पहिल्यांदा 99ला मिळाला. त्यापूर्वी माझे वडील दोनदा राजकारणामध्ये विधानसभा लढले, परंतु ते त्यांना यश आलं नव्हतं. रामराव महाराजांनी, मला आजही आठवतं, गुळखंड तांड्यामध्ये ज्यावेळेस बबनराव लोणीकरांना आशीर्वाद दिला, त्यावेळेस या संपूर्ण बंजारा समाजाने बबनराव लोणीकरांच्या पाठीवर थाप ठेवली आणि बबनराव लोणीकर पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून जर आले असतील, तर यामध्ये मोठा वाटा रामराव महाराजांच्या आशीर्वादाचा आणि बंजारा समाजाचा त्या ठिकाणी आहे. आणि आत्ताही आपण सर्वजण जाणताच की बाबूसिंग महाराज जे पुढचा वारसा चालवतात, बाबूसिंग महाराज या ठिकाणी आले. याही निवडणुकीत अगदी जवळचे पाहुणे रावणे देखील आमच्या सोबत नसताना बंजारा समाजाने ताकदीनं बबनराव लोणीकरांना विधानसभेत पाठवायला मदत त्या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून या समाजाचे ऋण कदापि आम्ही त्या ठिकाणी दोघंही बापलेकं विसरत नाही. निश्चित सेवालाल महाराजांच्या अनुषंगानं सेवालाल महाराजांनी सांगितलेलंच आहे की तम तमार काम स्वतः कर लीजो. म्हणजे महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे. संत तुकाराम महाराज असतील, नामदेव महाराज असतील, सेवालाल महाराज असतील, चोखामेळा असतील, सर्व जातीचे साधू संतांचा जर आपण विचार केला तर जे साधू संतांना 300 वर्षापूर्वी कळलं, म्हणजे आज काय घडणार आहे हे सेवालाल महाराजांनी 300 वर्षापूर्वी सांगितलं होतं. रुपयाला 13 चणे, बरोबर ना? रुपयाला 13 चणे भेटतील हे तवा सांगितलं. पाणी विकत घ्यावं लागेल हे सेवालाल महाराजांनी आपल्याला 300 वर्षापूर्वी सांगितलं. आता आहे का नाही पाणी घ्यावं लागतं की नाही? मायमावला घ्यावं लागतं की नाही पाणी? पाणी विकत भेटन सांगितलं होतं. सेवालाल महाराजांनी 300 वर्षापूर्वी सांगितलं की कोणी कुठं जगात जरी असला तर त्याला एका सेकंदात बोलता येईल. आता मोबाईलच्या माध्यमातून बोलता येईल की नाही? येईल की नाही सांगा? म्हणजे जे सेवालाल महाराजांना 300 वर्षापूर्वी कळालं होतं की सृष्टी तांड्यामध्ये 300 वर्षानंतर काय अपेक्षित आहे, काय करावं लागणार आहे, असे असे थोर संत आपल्याला या ठिकाणी लागले. त्यांच्या जीवनचरित्रामध्ये गोमातेची सेवा देखील खूप सेवालाल महाराजांनी केली. आपल्याला एकच या निमित्तानं विनंती करेल की सेवालाल महाराजांनी जो संदेश, जो दिशा, जो मार्ग आपल्याला दाखवला आहे, आदरणीय बापूंनी जो मार्ग आपल्याला दाखवला आहे, त्या मार्गावर जतन करून चालून गोमातेचं त्या ठिकाणी सेवा करा, जतन करा. अनेक खेड्यापाड्यातले आपले लोक आपण पाहतो बबन भाऊ, की थोडं बैल असू द्या, गाय असू द्या, म्हातारी झाली की सपशेल खाटकाकडे नेऊन घालण्याची एक प्रथा परंपरा सुरू झाली आहे. हे करणं म्हणजे कुठंतरी आपण गोमाता म्हणतो, आई म्हणतो, बैलाला त्या ठिकाणी पिता समान मानतो. जे काही जुने झालेले गायी किंवा हे असतील, बैल असतील, त्याला गोशाळेमध्ये पाठवा. जसं आपण आई वडिलांची सेवा करतो ना, म्हातारं झालं का काढून देतो का कुठं त्यांना? जपतोच ना. तसं गोमातेचं देखील रक्षण सेवालाल महाराजांनी सांगितल्याप्रमाणे करा, अशीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. बापू, मी या ठिकाणी सभामंडप दिला होता. आता मला येत असताना रोड थोडा खराब झाला असं जाणवलं. लवकरच या रस्त्याचं हे सगळं अर्जुन, तुम्ही सगळ्यांना सांगतो की लवकरच त्या रस्त्याचं काम देखील पूर्ण करेन, कारण की सृष्टी तांड्यातल्या सर्व गावकऱ्यांनी पक्षभेद विसरून माझ्या जिल्हा परिषदच्या वेळेस बापू 352 पैकी 321 मतदान मला दिलं होतं, म्हणजे 5-25च बाजूला गेलं होतं, हुकून चुकून गेला असावं. त्यामुळं प्रचंड आशीर्वाद, प्रेम तुम्ही दिलेलं आहे. भविष्याच्या कालखंडामध्ये देखील जे काही तुम्ही मागाल ते देण्याचं मी आपला सेवक म्हणून या ठिकाणी कबूल करतो. आणि बापू, त्या ठिकाणी दहीफळला जे आपलं आश्रम होतंय, उभा राहतंय, त्या ठिकाणी मागच्या वर्षीच मी 1.5-2 वर्षापूर्वी आपला कार्यक्रम झाला होता, मी 25 लक्ष रुपये त्या ठिकाणी घोषित केले होते. 10 लक्ष रुपयाचं काम तिथं बापू पूर्ण झालंय. झालंय ना? काही राहिलंय? तर आता पुन्हा बापू मी तिथं 10-15 जे काही लक्ष टाकायचे असतील ते टाकून देतो. आणि राजकारणी मी आणि माझे वडील एवढं सूत्र पाळलं की आमचं नारळ कधीच वाया जाऊ दिलं नाही. त्यामुळं तुमचा आशीर्वाद देखील पाठीशी राहू द्या. त्या ठिकाणी 25वरच न थांबता आपलं आश्रमाचं ते तीर्थक्षेत्रामध्ये घेऊन त्याला आणखीन वाढीव निधी, जसं आपण नांगरतासचं डेव्हलपमेंट करतोय, जसं आता ओंकारेश्वरचं आपण केलंय किंवा इथं दैठण्याला गुरुगंगा भारती महाराजांचं देवस्थान बापू आहे, ते जसं डेव्हलप केलंय, तशाच पद्धत माध्यमातून आपलं दहीफळचं देखील देवस्थान ते पूर्ण आपलं हे जास्तीत जास्त विकसित कसं करता येईल याचा माझा प्रयत्न पुढील 5 वर्षामध्ये राहील. एवढंच या निमित्तानं आपल्या सर्वांसमोर व्यक्त होतो. आणि परत आज दिवसभर खूप लग्न असल्यामुळे बापू आपल्या सर्वांची क्षमा मागून रजा घेतो. धन्यवाद.